हॅलो एव्हरीवन, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कारण आज आपण बघणार आहोत पंचांगानुसार अशा काही घडामोडी. कारण आत्ता रथसप्तमी झालेली आहे आणि सूर्य सहा फेब्रुवारी सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांपासून धनिष्ठा नक्षत्रांमध्ये प्रवेश करणार असून त्याचा काहीतरी शुभ परिणाम दिसणार आहे आणि या राशींना मिळणार आहे नुसता पैसाच पैसा. हो, हे खरंच आहे. त्यासारखे काहीतरी ग्रहताऱ्यांची सिच्युएशन दिसत आहे. सूर्याचं जे नक्षत्र आहे ते परिवर्तन घडवणार आहे. प्रसिद्धी, प्रेम आणि अमाप पैसा सोबत घेऊन येणार आहे हे धनिष्ठा नक्षत्र. तर तेच जाणून घ्यायचं आहे, अशा कोणत्या फक्त तीनच राशी आहेत ज्यांना या सूर्याच्या नक्षत्रामुळे अमाप पैसा मिळण्याची दाट शक्यता आपल्या ज्योतिषशास्त्राच्या पंचांगानुसार दिसत आहे. म्हणूनच चला जाणून घेऊया की काय असणार आहे. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल, प्रथमच आज आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन माहिती आपण इथे एकमेकांशी शेअर करत असतो, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं आणि सोबतचं बेल बटन प्रेस करणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण जर नवीन व्हिडिओ आला तर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे ते लगेच समजतं. आणि हो, असे आपले बरेच आपल्या परिवारातील स्तुती मराठी कॉर्नर परिवारातील सदस्य आहेत ज्यांनी रोज व्हिडिओ पाहतात पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या विषयाकडे आता वळूया. काही शुभ प्रभाव, काही शुभ परिणाम विशिष्ट राशींच्या व्यक्तीवर पाहायला मिळत आहेत, तर त्यासाठी आपण पाहणार आहोत सूर्याचं गोचर. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे निश्चित कालावधीनंतर एक राशी परिवर्तन होतं, हे सगळ्यांना माहीत आहे. नक्षत्राचं देखील परिवर्तन होतं त्यासोबत, ज्याचा प्रभाव पूर्ण बारा राशींवर आपल्याला बघायला मिळतो. आणि सूर्य प्रत्येक महिन्यात राशी परिवर्तन करतो. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक मानलेला आहे. म्हणूनच ज्या व्यक्तीला अमाप पैसा हवाय, सुख, शांती, पद, प्रतिष्ठा, मान सन्मान हवा आहे, तर त्यांचा सूर्यग्रह तुम्ही पहिला तुमच्या पत्रिकेतला जरूर चांगल्या ज्योतिषाकडून चेक करून घ्या. कारण ज्यांचा सूर्यग्रह हा कुंडलीमध्ये मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश मिळतं, सुख मिळतं, पद प्रतिष्ठा तर मिळतेच मिळते, पण या पद प्रतिष्ठेसोबत मान सन्मान देखील प्राप्त होतो. आणि हे सगळं कुणाला नकोय? प्रत्येकालाच हे आवडतं, प्रत्येकालाच हव्या हव्या असणाऱ्या या गोष्टी. म्हणूनच इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य देखील ठराविक काळानंतर राशी परिवर्तन करतो आणि या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये जे बदल घडणार आहेत ते बरोबर सहा फेब्रुवारीनंतर तुम्हाला दिसून येणार आहेत.
आणि काही शुभ प्रभाव देखील तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सतत जाणवतील यानंतर पुढे. तर पहिली रास जी आहे ती मेष रास आहे, जी राशीमधली सगळ्यात पहिली रास आहे. मेष राशीच्या व्यक्तींना सूर्याचं नक्षत्र अत्यंत लाभदायी असं सिद्ध होणार आहे, कारण याच्या शुभ प्रभावाने तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. या काळात तुम्हाला धनलाभ होण्याचा देखील इथे आपल्याला संयोग दिसत आहे. आरोग्य चांगले राहील, कुटुंबियासह आनंदाचे क्षण तुम्ही व्यतीत करणार आहात. आणि हो, याशिवाय स्पर्धा परीक्षा जे जे लोक देत आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं स्पर्धा परीक्षेत चांगलं यश मिळावं अशी मनापासून दृढ इच्छा आहे, त्यांनी दररोज सूर्याला अर्घ्य द्यायला चालू करा मेष राशीच्या सगळ्यांनीच. यामुळे काय होणार आहे, स्पर्धा परीक्षेत चांगले यश मिळेल, कामातील अडचणी दूर होण्यास मदत होईल. याशिवाय या काळामध्ये भाग्य तुमच्या बाजूने असणार आहे. मित्रांसोबत चांगला वेळ घालवू शकताल, त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील करू शकताल, नवनवीन गोष्टी शिकण्याची देखील संधी मिळणार आहे, तर ती चुकवू नका. यासोबतच अनेक महत्त्वाच्या तुमच्या अभ्यासामध्ये, निर्णयांमध्ये वरिष्ठांची मदत मिळणार आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय उत्तम असा असणार आहे, करिअरमध्ये यश मिळवून देणारा. याशिवाय जॉब करणाऱ्या लोकांना देखील प्रमोशनचा हा काळ असणार आहे, कारण सूर्य हा पदप्रतिष्ठा मिळवून देतो. आणखीन दुसरी रास म्हणजे ज्या राशीवरती सूर्याचा प्रभाव पाहायला मिळत आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना या राशी परिवर्तनाचा खूप फायदा होईल. या काळामध्ये तुमचे वैवाहिक जीवन एकदम सुखमय आनंदाचं होणार आहे. तुमचे जे आहे सहपरिवारातील सगळे सदस्य त्यांना खूप छान असा अनुभव येणार आहे तुमच्याकडून. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखशांती, वाहन, संपत्ती, घर खरेदी करू शकता. ज्यांच्या ज्यांच्या स्वप्नांचं घर खरेदी करायचा असा योग आत्तापर्यंत दिसत नव्हता सिंह राशीच्या लोकांना, तर आता ती योग्य संधी तुम्हाला अचानक लाभणार आहे. घर खरेदी करू शकता. याशिवाय व्यवसाय, नोकरीत तुम्हाला लाभ मिळणार आहे. नोकरी येणाऱ्या अडचणी ज्यामध्ये येत होत्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा सिलेक्शनमध्ये, तर त्या सगळ्या दूर होण्यास तुम्हाला मदत कुठून ना कुठून तरी जरूर लाभणार आहे. आर्थिक परिस्थितीसुद्धा यामुळे काय होणार आहे तर चांगली होईल. याशिवाय काय तर वाहन, तुम्हाला सांगितलं वाहन सुख, स्थावर मालमत्ता या खरेदी करण्याच्या तुमच्या इच्छा पूर्ण होणार. तसेच नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येणार आहेत, पॉझिटिव्ह चेंजेस दिसतील. त्यामुळे ज्या काही निगेटिव्हिटी किंवा स्टाफमध्ये जे काही टेन्शन आहे ते सगळं सोडून द्या आणि उत्पन्नाचे नवे मार्ग तुम्हाला मोकळे होणार आहेत. त्यामुळे पॉझिटिव्ह राहणं हे अतिशय गरजेचं असणार आहे.
तिसरी रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीवर देखील सूर्याच्या या नक्षत्राचं परिवर्तन खूप लाभदायी ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांचा सामना आता सध्या करावा लागत असला तरी या परिवर्तनाने जे परिवर्तन होत आहे यामुळे तुम्हाला राजयोग देखील मिळू शकतो. म्हणून सावध राहावा आणि सूर्यदेवतांची उपासना करा. मंत्र म्हणा, सूर्यमंत्र. सूर्यमंत्र म्हणताना तुम्ही जरूर सूर्याची बारा नावं घेत अर्घ्य द्यायचं आहे. याचा खूप चांगला तुम्हाला परिणाम दिसेल. मनातील इच्छा पूर्ण होऊ शकते. भाग्याची साथ तुम्हाला यामुळे मिळू शकते. अडकलेला पैसा परत मिळण्याचे चान्सेस इथे दिसत आहेत. कराल त्या कामात यश मिळवाल अशा प्रकारची परिस्थिती इथून पुढे तुमची दिसत आहे. त्यामुळे सुरुवात तुम्ही जरूर करा. म्हणूनच तुमच्या राशीतील सूर्यग्रह कसा स्ट्रॉंग आहे किंवा कोणत्या घरात आहे ते चांगल्या जाणकाराकडून तुम्ही जरूर बघा आणि त्याप्रमाणे मी सांगितलं तसं तुम्ही सूर्याचा उपाय चालू करा. मानसिक तणाव मुक्त होताल. याशिवाय पगार वाढ होईल. अतिशय महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इन्क्रीमेंट होणार आहे. ज्यांचे लग्न ठरत नव्हते अशांसाठी सूर्याचं पाठबळ मिळाल्यामुळे अविवाहितांचे लग्न देखील ठरतील. म्हणूनच नोकरीसाठी अनेक जण मेहनत घेत आहेत, सरकारी नोकरी खास करून, तर त्यांना देखील यश मिळण्याचे अनेक पटीने चान्सेस आहेत. तर प्रयत्न चालू ठेवा, पॉझिटिव्ह राहावा. तर अशा प्रकारे या तीन राशींना खूप छान अशा गोष्टींचा सहवास लाभणार आहे. तर तुम्ही जरूर याचा अनुभव घ्या. ही होती आपली आजची माहिती. कशी वाटली तुम्हाला? बऱ्याच जणांच्या घरामध्ये या राशीची लोकं असतात, फ्रेंड सर्कल असतं, तर त्यांना जरूर शेअर करा आणि व्हिडिओ आवडलाच तर एक लाईक जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.